Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नगर परिषद आता थेट नागरिकांच्या दारी. रोहित पारवे यांची उमरेड नगर परिषदेकडे अभिनव उपक्रम राबविण्याची मागणी. उमरेड शहरातील नागरिकांना विविध नागरी समस्या आणि सेवा मिळवण्यासाठी वारंवार नगर परिषद कार्यालयात हेलपाटे मारावे लागत आहे. वेळ, श्रम आणि आर्थिक नुकसान होत असतानाच समस्यांचे सोप्या पद्धतीने निवारण न झाल्याने लोकांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. ही बाब गांभीर्याने लक्षात घेऊन भारतीय जनता युवा मोर्चा नागपूर जिल्हा कार्याध्यक्ष रोहित पारवे यांनी नगर परिषद आपल्या दारी हा उपक्रम सुरू करण्याची मागणी उमरेड नगर परिषद प्रशासनाकडे केली आहे. या उपक्रमाअंतर्गत नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी ठराविक दिवशी ठराविक भागात जाऊन नागरिकांच्या तक्रारी, सूचना आणि अडचणींचे तात्काळ निराकरण करतील. त्यामुळे कार्यालयातील गर्दी कमी होईल, नागरिकांचा वेळ वाचेल, श्रमाची बचत होईल आणि प्रशासनावर जनतेचा विश्वासही दृढ होईल, असा विश्वास रोहित पारवे यांनी व्यक्त केला. या उपक्रमाचे ठळक फायदे पुढील प्रमाणे असतील. नागरिकांना कार्यालयातील गर्दीपासून मुक्ती, वेळ आणि श्रमाची बचत, जनतेचा प्रशासनावर वाढता विश्वास आणि प्रशासन व नागरिक यांच्यात थेट संवादाची सुविधा. पारवे यांनी या उपक्रमाची लवकरात लवकर अंमलबजावणी करण्याची मागणी नवनियुक्त मुख्याधिकारी कुलभूषण रामटेके यांच्याकडे केली आहे. यावेळी भाजप नेते डॉक्टर मुकेश मुदगल, भा-, भाजपा नागपूर जिल्हा अध्यक्ष दिलीप सोनटक्के, उमरेड शहर भाजप अध्यक्ष एस चौधरी, शहर महामंत्री संजय चाचरकर, तसेच गिरीश लेंडे, सुजित कुरुटकर, भाविन उन्नरकर, अमोल परमार व इतर पदाधिकारी तथा कार्यकर्ते उपस्थित होते. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.